लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कलाचं नशीब फळफळलं आहे, कारण चांदेकरांच्या सगळ्या ब्रँचमध्ये आता एक नवीन ब्रँच दागिन्यांची सुरू होणार असते आणि ती पण कलाच्या नावाने. कला चांदेकर या नावाने आता मात्र चांदेकरांचं एक नवीन ज्वेलरी शॉप उघडणार असतं आणि सर्वे सर्वा त्याची कला चांदेकर असते. ही आयडिया मात्र आता गोंधळ आणि जागरण या दिवशी आबांच्या डोक्यात आल्यामुळे आबांकडे एक नवीनच प्रपोजल येतं आणि यामध्ये आता मात्र कलाच्या नावाने निघालेला सुरू झालेला बिझनेस आता चांदेकरांना एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवणार असतो. त्यातच या सगळ्यामध्ये घेतलेला निर्णय कलाने खूप निर्णायक ठरणार असतो. अद्वैत कलाचं हे सगळं वागणं बघून खूप इम्प्रेस होतो. अद्वैतला कलाच्या या वागण्यामुळे खूप आनंद होतो, तर सरोज मात्र चिडते, कारण आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरामधली एकमेव सरोज ही बिझनेस वुमन म्हणून वावरत असते. रजनी ही फक्त हाऊसवाईफ असते, पण सरोजने सर्वे सर्वा आपल्या हातात ठेवलेलं असतं, पण सरोजच्या हातातून सगळं निसटत चाललेलं असतं. पण अद्वैत मात्र बिझनेसला एक नवीन उंचीवरती ठेवणाऱ्या कलाला खूप इम्प्रेस होतो. मनातून त्याच्या वाटत असलं तरी तोंडावरती तो कडूच वागत असतो. पण कलाचं वागणं, कलाचं वावरणं किंवा कलाची बिझनेस टॅक ही मात्र अद्वैतला भावते. आबांनी घेतलेला निर्णय खूप योग्य ठरतो आणि चांदेकरांच्या बिझनेसमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने सुद्धा कलाने उचललेलं पाऊल खूप निर्णायक ठरणार असतो. या सगळ्यामध्ये कला बिझनेस कसा सुरू करणार, कलाला सपोर्ट करताना कोण कोण समोर येणार, आबा आता नक्की मोठा काय निर्णय घेणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता गोंधळ जागरणाला आलेल्या लोकांच्यामुळे आबांच्या कानावरती कलाच्या दागिन्यांचं कौतुक पडतं. म्हणजे सगळेच जण कलाच्या दागिन्यांबद्दल उत्सुक असतात आणि आता इकडे कलाला या दागिन्यांची मागणी सुद्धा व्हायला लागते. म्हणजे आता तिथे आलेल्या बायका तर कलाच्या दागिन्यांवरती खूप इम्प्रेस होतात आणि हे दागिने सरळ सरळ आम्हाला मार्केटमध्ये मिळतच नाहीयेत, तर चांदेकरांच्या दुकानामध्ये असे दागिने तुम्ही ठेवलेत तर आमच्यासाठी खूप भलं होईल, अशी आता बायकांची मागणी सरळ सरळ उघड उघड यायला लागते. म्हणजे इतक्या प्रतिष्ठित बायका हि हिरे मोती या सगळ्यांनी दागिने घातलेल्या बायकांना सुद्धा मोत्याचे खोट्या मोत्याच्या दागिन्यांची भुरळ पडते. त्यातच एक मागणी होते की ज्या पद्धतीने ह्या मुलीने दागिने बनवलेले आहेत तसेच जर खऱ्या मोत्यांचे दागिने तुमची ब्रँच नवीन सुरू झाली तर आम्हाला नक्की आवडेल, कारण असे दागिने एक्सक्लुझिव्ह आहेत ते आम्हाला मिळणं कठीण आहे. आता मात्र अद्वैतला हे बोलणं जरा आश्चर्यकारक वाटतं. सरोज म्हणते, काय या बायकांना भिकेचे डोहाळे लागलेत, कसले मोत्याचे दागिने वापरतायत. पण त्याच वेळेला त्या बायका सांगतात, खरंच म्हणजे खोटे मोत्याचे दागिने असून सुद्धा ते इतके एक्झिक्युटिव्ह वाटतायत, इतके सुंदर दिसतायत, तर खऱ्या मोत्याच्या दागिन्यांचं कसं काय ह्याच्यामध्ये होईल, खूप सुंदर वाटेल ही डिझाईन. अद्वैत विचार करतो, खरंच ह्यांना वेड लागले का, म्हणजे असे दागिने घालायला तयार होतात का ह्या? पण अद्वैतला ट्रेंड माहिती नसतो, बायकांना कधी काय आवडेल हे माहीत नसतं. त्यामुळे आबा हे सगळं ऐकतात आणि ते आता कलाला मोटिवेट करतात.
आबा त्याच वेळेला सांगतात की कलाबाळा, जर या बायकांना तुझ्या दागिन्यांचं इतकं अप्रूप वाटतंय तर तू छोट्या स्केलवरती का नाही सुरू करत? म्हणजे आपले आत्तापर्यंत अनेक ब्रँच आहेत, अनेक ब्रँचमध्ये आपल्याला हिऱ्यांचे काही शॉप आहेत, काही प्लॅटिनमचे सुरू केलेले आहेत, काही फक्त सोने आणि काही फक्त चांदीच्या पेढी आहेत. तर त्याचप्रमाणे काही आपण मोत्यांच्या पण सुरू करतो ना. अद्वैतला जरासं हे विचित्र वाटतं. आबा म्हणतात, हे बघ, जर आपण मोत्यांचं एक ब्रँच सुरू केली, सध्या नवीन दुकान नको, पण आपल्याच एखाद्या शॉपमध्ये एखादं सेक्शन जर मोत्यांसाठी उघडलं तर ह्या कोल्हापुरामधल्या बायकांची मागण्या पण पूर्ण होतील, पण त्याच्यात तुला जातीने लक्ष घालायला लागेल. कला म्हणते, नाही आबा, मी फक्त आपलं साधं माझ्या जगदंबा स्टोअरमध्ये हे असे छोटे खोटे दागिने बनवते. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये ज्यांना खरे दागिने घ्यायला परवडत नाहीत त्यांना हे दागिने उपयोगाला येतात, आणि दुसरं म्हणजे देवी आईच्या वगैरे अंगावरती घालण्यासाठी हे दागिने तेवढे रिस्की नसतात, त्यामुळे हे असे दागिने मी बनवत असते. आबा म्हणतात, हो की, पण हेच दागिने जर खऱ्या मोत्यामध्ये बनले तर बाकीच्यांची इच्छा पूर्ण होईल, तुझ्यासाठी नाही पण बाकीच्यांना त्यांच्या आवडीचे दागिने मिळावे म्हणून तरी. अखेर कला हो नाही करता करता तयार होते. त्याच वेळेला प्रदीप सुद्धा कलाला खूप मोठी ऑफर देतो. प्रदीप कलाला सांगतो की जे माझे मित्र आले होते ना, त्यांनी सुद्धा तुझ्या हातून बनवलेली मूर्ती त्यांना खूप आवडलेली आहे आणि या सगळ्यामुळे तू अशीच मूर्तीची कामं करावीस किंवा त्यांचं जे पिढीजात बिझनेस आहे त्यामध्ये त्यांना मदत करावीस असं त्यांना वाटतं. यावरती ते सांगतात, हो की, म्हणजे आर्ट सर्कलमध्ये तू जर असं काही पार्टिसिपेट केलंस ना तर तुझ्या आर्ट आणि क्राफ्टला खूप प्रतिसाद मिळेल, असं म्हणत कलाला दुसरी ऑफर आलेली असते. म्हणजे कलाचं नशीब फळफळलेलं असतं. तिला आता एक्झिक्युटिव्ह मोत्याच्या दागिन्यांचं एक सेक्शन आभा खोलून देण्याची तयारी दाखवतात. तेच इकडे आर्ट सर्कलच्या गॅलरीमध्ये कलाला इन्व्हिटेशन दिलं जातं. कलाला दोन्ही ऑफर खूप आवडीच्या किंवा कलाची कला जोपासणाऱ्या असतात, त्यामुळे कला खूप खुश होते. अद्वैत विचार करतो, काय ह्या लोकांना हिचं एवढं अप्रूप वाटतंय, असं काय आहे हिच्यामध्ये? मला तर हिला बघितलं की डोक्यात तिडीक जाते. काय तिचं ते जगदंबा भांडार, काय ते दागिने, आणि या लोकांना काय आवडतायत? खरंच माझ्यामध्येच काही खोट आहे का की मला तिच्यामध्ये सगळा रागरागच भरलेला दिसतोय आणि या लोकांना तिच्यामध्ये चांगुलपणा दिसतोय? नक्की काय आहे? आता मात्र कलाला एक पाऊल पुढे जाण्यासाठी आबा मोटिवेट करतात आणि कलाचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार असतं. त्यातच एक मोठी घटना घडते, ते म्हणजे चांदेकरांच्या जागरणामध्ये पोलिसांची एंट्री होते. पोलिसांची एंट्री झाल्यामुळे मग मात्र चांदेकरांना हे सगळं कलामुळे घडल्याचं कळतं, कारण चांदेकरांच्या इथून कंप्लेंट गेलेली असते. कला चांदेकर या नावाने कंप्लेंट. पोलीस आता नेमकी जागरणाच्याच वेळी तिकडे येतात, कारण नैना गायब झाले ही कंप्लेंट पोलिसात केलेली असते आणि नैना ही अद्वैतची होणारी बायको, यामुळे आता खूप मोठा तमाशा घडणार असतो. हे ज्या वेळेस अद्वैतला कळतं, तो खूप चिडतो आणि कलाला जाब विचारण्यासाठी स्टोर रूममध्ये येतो. कला म्हणते, तू इथे आणि आत्ता या वेळेला? तू इथून बाहेर हो बरं. यावरती अद्वैत म्हणतो, तुला चांदेकरांची इज्जत धुळीला मिळवण्यासाठी जे वाटेल ते करायला तू तयार आहेस ना? कला म्हणते, मी असं काही नाही केलेलं आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो तूच हे केलेलं आहेस. चांदेकरांच्या इथून पोलीस कंप्लेंट कुणी केली? नैनाची मिसिंग कंप्लेंट. पोलीस इथे चौकशीला आलेले आहेत आणि सगळे वाभाडे काढतायत. जर तुमची बायको लग्नातून पळून गेली मग कुणासोबत तुमचं गोंधळ आणि रिसेप्शन आहे असं मला पोलीस विचारतायत. तुझ्यामुळे तुझ्यामुळे चांदेकरांची सगळी इज्जत धुळीला मिळाली असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडतो आणि रागारागात तिच्या रूममध्ये पण येणार असतो. आणि ही घटना कलाला खूप आता दुखावून जाते. या घटनेनंतर मात्र आता कला आपलं स्थान निर्माण करायचं म्हणून आता आबा यांची ऑफर सुद्धा स्वीकारणार असते आणि इथूनच कलाच्या आयुष्याला एक कलाटणी मिळत कलाचं आयुष्य एका वेगळ्याच वळणावरती टर्न होत असतं. आता मात्र आबांनी कलाच्या नावाने एक सेक्शन सुरू करता करता ब्रँच सुरू होणार असते. कलाचं मोत्याचे दागिने ब्रँड बनणार असतो. चांदेकरांचे मोत्याचे दागिने कलाच्यामुळे नावारूपाला येणार असतात आणि चांदेकरांचं नाव कोल्हापूरमध्ये अधिक वाढणार असतं. धूमधडाक्यात कलाच्या नवीन बिझनेसचं उद्घाटन होणार असतं आणि त्याचप्रमाणे कलाचा आत्मसन्मान, कलाचं आपल्या कलेबद्दलचं प्रेम किंवा बिझनेसमध्ये करणारी तिची तिचं आत्मविश्वास हे सगळं पाहून अद्वैत इम्प्रेस होतो. सर्वच जळफळाट होत असला तरी अद्वैत मात्र कलाच्या जवळ जात असतो. हळूहळू कला आणि अद्वैत यांच्यामध्ये एक नाजूक संबंध निर्माण होत दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडणार असतात आणि इथून मालिका पाहायला फारच रंजक ठरणार असते.